या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज.
या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज.
तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
बेळंकी येथे छत्रपती संभाजीराजे यांना जयंतीनिमित्त अभिवादन. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकी येथे संभाजीराजे ग्रुप व सकल मराठा समाज यांच्या वतीने संभाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री विलास देसाई काका, अखिल भारतीय मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष उपस्थित होते. त्यांच्या हस्ते संभाजी महाराजांच्या मूर्तीला पूजा विजय करून पुष्पांजली वाहण्यात आली व सर्वांनी एकमुखाने धर्मवीर संभाजी महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी मराठा समाज संघाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप कोळक, श्री पद्मनाभन जाधवराव, अमोल गायकवाड, संताजी सरकार, राजाराम तात्या गायकवाड, महादेव माळी गुरुजी, संजय पवार, काकासो पाटील, राजू चौगले, नेताजी गडदरे व सर्व समाज बांधव उपस्थित होते. तसेच दुसऱ्या दिवशी प्रथमेश इंदलकर यांचे संभाजी महाराज यांच्या जीवनावर चरित्र व्याख्यान संपन्न झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अच्युत रणदिवे यांनी केले. यावेळी उपस्थितांसमोर बोलताना श्री विलास काका देसाई म्हणाले.
आपला बाप दोन्ही हातामध्ये नंगी तलवार घेऊन स्वराज्य निर्माण करायला बाहेर पडलाय. आपल्या बापाला घरच्या संसाराची काळजी नाही, आपल्या बापाला देशाच्या संसाराची काळजी आहे. हेच व्रत संभाजी महाराजांनी घेतलं आणि वयाच्या बत्तीसाव्या वर्षी धर्मासाठी बलिदान दिलं.
आज धर्मवीर संभाजीराजे महाराजांची जयंती. या जयंतीनिमित्त बेळंकी गावातील उपस्थित सर्व प्रतिष्ठित नागरिक, माझे सहकारी प्रदीप कोडक, त्यांचे सर्व तरुण मित्र आणि या गावातील प्रतिष्ठित आणि वयस्कर मंडळी, सर्वांना सर्वप्रथम या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी धर्मासाठी आणि स्वराज्यासाठी सर्वांना जगायला शिकवलं आणि त्यांचा छावा ज्याने धर्मासाठी मरावं कसं हे सर्व समाजाला शिकवलं, असे आमचे दैवत छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती आणि या जयंतीचे औचित्य साधून या ठिकाणी बेळंकीमध्ये दरवर्षी मोठा कार्यक्रम असतो. मी पण मला वाटतं या गेली पाच सहा वर्षे प्रत्येक कार्यक्रमाला मी येतो. यावेळेला आपली मिरवणूक सुद्धा खूप मोठी असते. या पंचक्रोशीमध्ये आपलं नाव आहे आणि या गावामध्ये मराठा समाजाची सुद्धा एकजूट एक नाव आम्हाला ऐकायला मिळालं की मराठा समाज या ठिकाणी खूप एकत्रितपणे काम करतो आणि मी हे पाहिलेलं आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.